तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक महत्त्वाचा अपडेट घेऊन आलोय. mantrimandal nirnay आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने एक महत्त्वाचा आणि आनंदाचा mantrimandal nirnay इथे घेतलेला आहे. तर यामध्ये मित्रांनो रेशन कार्ड धारकांना इथे आनंदाची बातमी असणार आहे. अशा रेशन कार्ड धारकांना इथे आनंदाची शिदा नेमकं गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये कोणकोणत्या वस्तू मिळणार आहेत त्या आपण अगदी मोफत, त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा कार्यक्रम, हा महत्त्वाचा निर्णय महाराष्ट्र सरकारने खास गुढीपाडवा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाची शिदा रेशन कार्ड धारकांना इथे वाटप करण्यात येणार आहे. चला तर या mantrimandal निर्णयामध्ये काय म्हटलंय त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो इथे तुम्ही पाहू शकता mantrimandal nirnay अकरा मार्च दोन हजार चोवीस. तर अकरा मार्च दोन हजार चोवीस हा महत्त्वाचा निर्णय, गुढीपाडवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाची शिदा. तर हा निर्णय काय आहे, निर्णयामध्ये काय म्हटलंय तर राज्यातील गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आदी सणानिमित्त आनंदाची शिदा इथं वितरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने ते घेतलेला आहे. या निर्णयानुसार अंत्योदय अन्न योजना ही तर तुम्हाला माहित असेल, या योजनेअंतर्गत प्राधान्य कुटुंब तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व आणि नागपूर विभागातील वर्धा अशा प्रकारे चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेखालील दारिद्र्य रेषेवरील A P L केशरी रेशन कार्ड शिधापत्रिका धारकांना प्रत्येकी एक किलो या प्रमाणित रवा, चना डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल हे संपूर्ण अगदी मोफतमध्ये रेशन कार्ड धारकांना इथे देण्यात येणार आहे. ही शिदा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिदा वितरित करण्यास इथे येणार आहे. राज्यातील सुमारे पंचवीस लाख अंत्योदय अन्न योजना आणि एक पॉईंट सदोतीस कोटी प्राधान्य कुटुंब व सात पॉईंट पाच लक्ष लाख शेतकरी योजनेतील शिधापत्रिका धारकांना अशा प्रकारे सुमारे एक पॉईंट एकोणसत्तर कोटी शिधापत्रिका धारकांना आनंदाची शिदा इथे देण्यात येणार आहे. यासाठी जवळपास पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. तर नक्कीच मित्रांनो, जे काही रेशन कार्ड धारक असणार आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरू शकतो, कारण की त्यांना आता गुढीपाडवा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त महत्त्वाची आणि आनंदाची शिदा इथे वाटप करण्यात येणार आहे. आणि यामध्ये वस्तू कोणकोणत्या आहेत तुम्हाला जसं की माहीतच आहे, यामध्ये एक किलो रवा, चणा डाळ, साखर व एक लिटर सोयाबीन तेल अशा प्रकारचे संपूर्ण साहित्य आनंदाची शिदा म्हणून वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे महत्त्वाचा अपडेट होता. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो अशाच नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.